नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे अतिशय झटपटीत व चविष्ट असे वाटाण्याचे कटलेट. भरपूर ठिकाणी तुम्हाला वाटाण्याच्या शेंगा बघायला मिळतील, तर विविध प्रकारच्या रेसिपीसुद्धा आहे, पण त्यातली आज आपण एक बनवूया वाटाण्याचे कटलेट. खूपच सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही तितकीच भन्नाट लागणार आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. वाटाण्याचे कटलेट बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतले आहे. सर्वप्रथम त्याची साल काढून अशा पद्धतीने त्याचे तुकडे करायचे व एक मोठी वाटी हिरवे वाटाणे घेतले आहे. एकदा पाण्यामध्ये धुवून घ्यायचे व कुकरमध्ये 3 शिट्ट्यांमध्ये वाटाणे व बटाटे शिजवून घ्यायचे आहे. वाटाणे बटाटे शिजल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे व त्याचबरोबर इथे मी अर्धी छोटी वाटी बारीक किसलेला गाजर घेतला आहे. सर्व साहित्य एकत्रित करून पावभाजी मॅशरने मॅश करून घ्यायचे आहे किंवा हातानेही मॅश करू शकतात. भाज्या गरम असतानाच मॅश करायच्या म्हणजे सहज मॅश होतात. इथे मी एक मोठी वाटी पोहे घेतले आहे. 5 मिनिटांसाठी पोहे पाण्यात भिजवत ठेवले होते. त्यानंतर तयार केलेल्या मिश्रणामध्ये पोहे टाकायचे आहे व 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे व त्यासुद्धा त्यामध्ये टाकायचे आहे. 1 चमचा लसूण अद्रक पेस्ट, 1 छोटा चमचा लाल तिखट व 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. त्याचबरोबर 1 चमचा धनेजिरे पूड घेतली आहे. अर्धा छोटा चमचा हळद घ्यायची आहे. चवीपुरता मीठ घालून किंवा 1 चमचा मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कोथिंबीर त्यामध्ये टाकून सर्व साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व हाताने पिठासारखं मळून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये तुम्ही तिखटचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. तर अशा पद्धतीने बघा तयार झालं आहे वाटाण्याचे कटलेट बनवण्याचं मिश्रण. तर आपण वाटाण्याचे कटलेट बनवायला सुरुवात करूया. थोडासा मिश्रणाचा गोळा हातावर अशा पद्धतीने गोलाकार पद्धत किंवा लंबवर्तुळाकार पद्धतीने त्याचा शेप द्यायचा आहे. या कटलेटसाठी तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही शेप देऊ शकता. तर अशा पद्धतीने व या शेपमध्ये सर्व कटलेट मी तयार करून घेते. एवढ्या मिश्रणामध्ये साधारणतः 10 ते 12 कटलेट तयार होतील. इथे आपण कटलेट शालो फ्राय करत आहे, तर त्यासाठी मी गॅसवर एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झाल्यानंतर इथे आपण बारीक रवा घेतला आहे. तर अशा पद्धतीने तयार केलेले वाटाण्याचे कटलेट त्यामध्ये कोट करून घ्यायचे आहे. अतिशय कुरकुरीत असे कटलेट तयार होतील.
तर अशा पद्धतीने सर्व कटलेट मी रव्याने कोट करून घेते. तयार केलेल्या वटाण्या कटलेटचं मिश्रण तुम्ही 8 ते 10 दिवसांसाठी फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकतात किंवा डीप फ्रीजमध्ये तुम्ही साधारणतः महिनाभरसुद्धा ठेवू शकतात. त्यानंतर फ्रोझन पद्धतीने तुम्ही कटलेट फ्राय करू शकतात. तयार केलेले वाटाण्याचे कटलेट मध्यम आचेवर गॅसचा फ्लेम ठेवून दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचे आहे. तर दोन्ही बाजूने गोल्डन रंग येईपर्यंत सर्व कटलेट मी फ्राय करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. अतिशय कुरकुरीत आणि क्रिस्पी असे कटलेट फ्राय झाले आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, झटपटीत कुरकुरीत क्रिस्पी असे वाटाण्याचे कटलेट. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.